भाचीला काल आईस्क्रीम वगैरे पाहिजे होतं. रात्री जाताना आईस्क्रीम वगैरे नेलं. आईला पण आईस्क्रीम, तिला नाश्ता वगैरे. भाचीला फोन करत असते सारखी, मामा कुठे आहे, कधी येणार, मला हे घेऊन या, मला ते घेऊन या. मग मी घेऊन जातो संध्याकाळचं. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी आता कामासाठी चाललो आहे बाहेर. आताच घरी भाचीला आणि आईला गोळी वगैरे देऊन, नाश्ता देऊन निघालो आहे. काम शोधण्यासाठी चाललो आहे. म्हणजे एक काम पण करतो आहे डस्टबिन बॅगचं, दुसरं पण काम बघतोय. आता भाचीला सुट्टी पण लागली आहे, तर त्या हिशोबाने मी काम बघतो. कामाचं काय आता, काम कसं होतं आहे, काय होतं आहे बघू. एक काम भेटलेलं मला, पण तर ते सॅलरी कमी आहे, 6,000. आणि 6,000मध्ये तर घर चालणं मुश्किल आहे. त्याच्या हिशोबाने कामाचं, जॉबचं दुसरं पण चालू आहे. आणि ते बाकीचं जसं सांगितलेलं मी, चाइल्ड हेल्प कुठे भेटत असेल तर सांगायला मला कृपया. महाराष्ट्र जनतेला हेच विनंती आहे. तर माझा अगोदरचा व्हिडिओ बघा. मी त्याच्यासाठी पण मला धावपळ चालू आहे. वकील वगैरे भेटणं, वकील जर भेटली तर खूप चांगलं, चाइल्ड हेल्प म्हणून. त्याच्यासाठी धावपळ चालू आहे. आता मी ठाण्याला चाललो आहे. ठाण्यामध्ये आलो आहे. साडीतून थोडं ऊन आहे, उन्हामुळे फेस दिसत नाही. थोडं ऊन वगैरे आहे. आता सावलीतून आलो आहे. आता बघतोय डस्टबिन बॅग किती जातं आजचं, आणि काम पण शोधतोय. प्लस कामाचं शोधून परत तिचं पण, भाचीचं पण बघायचं आहे, भाचीचं वकिलाचं. भाचीला काल आईस्क्रीम वगैरे पाहिजे होतं. रात्री जाताना आईस्क्रीम वगैरे नेलं. आईला पण आईस्क्रीम, तिला नाश्ता वगैरे. भाचीला फोन करत असते सारखी, मामा कुठे आहे, कधी येणार, मला हे घेऊन या, मला ते घेऊन या. मग मी घेऊन जातो संध्याकाळचं.